होतंय रे चिवळू, काय होतंय? आ चिवळी निघाली शाळेत. आज आहे शनिवार. काय म्हणते अनुष्का?
गाडी चालू आहे तिथेच पिळत.
हा. अन्य गाडीला ताण नको. तुझी नाव वरड यायला लागली.
कोण?
कंप्लीट यायला लागली.
कोण म्हणलं असं?
कोण म्हणलं मग ताणतोय का ग? नाही ताणत.
आमच्या
45ची स्पीड लय आहे का आता? 45च्या स्पीड.
45 म्हणजे अन्य काय थोडं झालं का? हा.
बाबा, उलट हे आमच्यासाठी लय थोडं झालं. गाडी तुम्हीच बघा किती दिवस.
अगं नाही नाही, काय झालं इथे? कशाला तू धडकली?
कुसाट नाही, ती तशी
तसंच पॅन्ट आहे ती. ती पॅन्टच्या आतमध्ये दोर असतो ना.
डिझाईन तशी आहे का?
ती दोर असतो पॅन्टच्या आतमध्ये, ती बाहेर निघतो काय काय.
जा हळून जा हा, आणि हळून या. गाडी घेतली चौघांसाठी स्पेशल शाळेत. सायकल इथं पडल्या तो का तिकडे उताने पार फेकून दिल्या भंगारात.
अ बाबा, चांगलं सायकल आहे, नवीन आहे.
अरे काय लगा अवघड झालंय म्हण.
3 वर्ष झालं, 3 वर्ष झालं आता सायकल.
जाऊन दे.
ह्यांनी तर एक दोनच वर्ष वापरली, मी 5 वर्ष सायकल वापरली.
हा, या लवकर जा.
बाय.
हा, बाय बाय. हा, गेली शाळेत. काय करते आई?
साखरेच्या मुग्या काढते.
राहून दे इथं ठेव फक्त ग.
कुत्री मांजर तोंड घालायचं.
काय एवढ्या साखर खाऊन दे की त्यांना, चिमण्या खाते. ठेव तिथं, खाऊन दे की मुंग्यांना.
मुंग्या इतक्या मरतील की खाऊन.
अगं दुसरे येते ते ठेव, जाऊन दे, ठेव ठेव, खाऊन दे सगळ्यांना, दे ओतून खाऊन दे. चांगलं असतं आय.
नाही नाही, चांगलं असतं की.
इथं इस्कट उलट अशी इस्कट हो साऱ्या मुंग्याच आहेत. बरं, कसं काय झालंय गार्डनचा नजारा? झालंय का नाही एकदम मस्त मधी? हा, होतंय का नाही एकदम मस्त मधी? आणि काय झालं, नको म्हणलं हिता हिथं काय प्रोग्राम करायला, म्हणजे हिथं आपल्याला ती करायचंय ना, काय करायचंय, आश्रम करायचे, अनाथ आश्रम. म्हणजे त्याच्यामुळं म्हणलं कसं इथं नको लय राडा करायला, इथं करायचंय आता बांधकाम चालू करायचंय. तुम्ही लागा माणसाला निसता फेकतो, फेकत नाही. लवकरच म्हणजे 2-3 महिन्यातच काम चालू करायचंय. झालंय आपलं सगळे प्रोसेस ती बी. आणि तोपर्यंत हॉटेल चालू करतो ह्याला कुठं माहिती का, बारामतीला हॉटेल. हॉटेल पण गल्यावर कोणाला बसवायचं बरं, काय लयच अवघड झाले. रेशमा येते का काय विचारू काय? होय ग रेशमा, तू येतील का गल्यावर पैसे घ्यायला?
मला काय झालं?
हा, आणि ही गुरण हिन कसं काय ग तुझा मेळ बसायचा?
मी सगळं
हे झालवटन हिन कोण करायचं?
तुम्ही नका माझा नाद करू.
हा.
नाद नका करू.
तुझा नाद केला म्हणून तर ही झालं.
माझा नका नाद करू, मी सगळं करू शकते सगळं. तुमच्या किती वेळ अशी.
होय ग?
हा.
अरे राहून दे की, वाळून दे की त्याला, काय झाडती जा. अरे मळलंच नाही रेशमा, फक्त शेणाचा पाऊ उचल. आणि ही गुरं लवकर बंदोबस्त करा. अगं ते हिडूमध्ये खरं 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 वाटतंय.
खरा खरा खराटा फिरवायची इतकी घाण सवय ना हिडिओ मध्ये. ही घरादाराव खराटा फिरवायचं काम चाललंय तुझं.
माझं ना.
कवा आलो की हिडिओ हायच खराटा, हायच खराटा. आ थोडं कवा तरी थोडं जरा काय का.
बरोबर आहे तुमचं, तुमचं बरोबर आहे. तुमचं नाही काय चूक.
अरे पण थोडस माणूस आल्यावर जरा थोडं शांत राहावं हं? त्यात खरा खरा किती घाण वाटतं आवाज.
नाही काय.
खर खर वाजलं. इथं काय झाले?
लागले.
काय लागले हो?
हा हो.
आ, काय लागले? थांबीट गोळी झाली काय?
हा, राहून द्या.
अगं थांब की बघून दी. अगं 2 मिनिटं.
दुखतंय ते.
कशाने? इथं काय झाले? अरे तुला दिष्ट लागली काय कुठे? हा.
काहीतरी झालंय इथं.
काय झाले?
काय माहिती, इथं काय दुखतंय ते.
आणि तू काळी दिसते, चांगली बी दिसत नाही तू. काय झाले काय नाही का काळी दिसते इकडून. पाणी आटावलं राव ह्यांनी पाणी.
आटावलं नाही ते, आटले.
नाव आणायची होती का? 20 दिवसात 4 फूट पाणी खाली नेलं का?
काय तळ काय आता माझ्या तोंडाला इथं?
हा. तर तसं नसतं का रेशमा? माणसाने काय करावं का नाही? नाव आणायची होती, सगळं करायचं होतं.
हो, मग तुम्ही काय कुठं चालवलंय मला धार काढायची या.
चल की थोडं गार्डन हिंड फिरू, चल की, चल की.
नको. धार काढायची ती गाय धारसाठी लोक कशी बघते. मी जिकडे जाईन तिकडेच बघते या.
काय का रेशमा?
ती धार काढली म्हणजे मग ती काय झाली आता, काल ती धार नव्हती काढून.
बरं या, एक फोटो काढ.
एका ती
बरं, कशी काय वाटते जोडी सांग.
रोज रोज काय विचारत असतं मला तेच कळत नाही.
मग काय विचारू?
जे म्हणते ना, दुनियाचे कशी एक.
काय काय ग, काय दुनियाची ग? काय काय?
नाही काय आता राहून द्या, नाही सांगत.
जाऊन दे, तिला झालं बोरिंग. बरोबर. इकडं पाणी हाय पण लय पाणी नाही हो का, खाली गेलं फार. आता राहिलं असेल किती माहिती का? गुडघे इतकं. मी आलोय तर तळ फार खाली हापासलं ह्यांनी. अर.